नमस्कार, शासन GR YouTube चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी आल्यानंतरची बातमी. राज्य सरकारी कर्मचारी 10 वर्ष, 20 वर्ष, 30 वर्षाची मिळणार थकबाकी, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. त्यापूर्वी जर आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला चला आज चॅनल अपडेट सविस्तर समजायला सुरू करूया. राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी व नगर परिषद नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना 3 लाभाच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ लागू करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाकडून दिनांक 11 सप्टेंबर 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी राज्य शासकीय सेवा समावेशन नियुक्ती आणि सेवेच्या शर्ती दिनांक 11/1/2007 अन्वये नगर परिषद कर्मचाऱ्यांचा राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग तयार करण्यात आला असून महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम 1965च्या कलम 75 अ 1 क नुसार राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी हे राज्य शासनाच्या सेवेतील कर्मचारी आहे. तसेच महाराष्ट्र नगर परिषदा, नगरपंचायती आणि औद्योगिक नागरी अधिनियम 1965च्या कलम 76 अन्वये नगर परिषदा, नगरपंचायतीच्या आस्थापनेवरील गट क, गट ड मधील नगर परिषदा, नगरपंचायतीचे कर्मचारी असून कर्मचाऱ्याचे वेतन नगर परिषद आणि नगरपंचायतीमार्फत अदा केले जाते. नगर परिषदा, नगरपंचायतीमध्ये 12 वर्ष सेवा पूर्ण केलेल्या कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती देण्याची योजना नगर परिषद प्रशासन संचालनालयाच्या स्तरावर दिनांक 1/12/1995 अन्वये लागू असून सदर कार्यवाही संचालकांनी महाराष्ट्र नगर परिषद, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियम 1965च्या कलम 76 नुसार करण्यात आली होती. तदनंतर नगर परिषद कर्मचाऱ्यांना संदर्भ क्रमांक 1 येथील दिनांक 27/9/2017 रोजी शासन निर्णयान्वये सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 2/3/2019 अन्वये राज्य शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना 10 वर्षे, 20 वर्ष, 30 वर्षानंतर अनुज्ञेय ठरवणारी 3 लाभाची आश्वासित प्रगती योजना केंद्र शासनाच्या धर्तीवर लागू केली असून सदर योजना राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन आदेश असा आहे की राज्यातील राज्यस्तरीय नगर परिषद संवर्ग कर्मचारी व नगर परिषद आणि नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील दिनांक 2/3/19 रोजीच्या शासन निर्णयान्वये विहित केलेली 3 लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना खालील अटीच्या अधीन राहून लागू करण्याची मान्यता देण्यात येत आहे. प्रस्तुत योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/3/2019, दिनांक 1/2/2020, दिनांक 7/10/2022 व दिनांक 21/2/2024 मधील तरतुदीप्रमाणे कार्यपद्धती विहित निकष व अनुज्ञा लागू राहतील. सदर सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक 1/1/2016 पासून लागू राहील. तसेच दिनांक 1/1/16 ते या आदेशाच्या दिनांकापर्यंत काल्पनिक वेतन निश्चिती करून प्रत्यक्ष लाभ या आदेशाच्या दिनांकापासून देण्यात यावा. तथापि थकबाकी अनुज्ञेय असणार नाही. तसेच यासाठी येणारा खर्च नगर परिषद आणि नगरपंचायती उत्पन्नातून भागवण्यात यावा. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.